नमस्कार मित्रांनो, मी श्री रघुवीर निकम आपल्या सर्वांचं हृदयापासून मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, मी 11 जून 2023ला माझा यूट्यूब चॅनल चालू केला. तेही माझ्या मुलानं सांगितलं की पप्पा तुम्ही अशा पद्धतीने व्हिडिओ वगैरे टाकू शकता. मला ह्या ऑनलाईन विषयी इतका तिरस्कार राग आहे ना मित्रांनो की काय सांगू तुम्हाला. फक्त मला एकच कळतं की मी हे व्हिडिओ टाकत टाकत गेलो, मला ज्या काय अंतःकरणाला ज्या काय गोष्टी वाटल्या त्या मी लोकांपर्यंत मांडत गेलो. लोकांना काय काय लोकांना आवडल्या, काय लोकांना आवडल्या नाहीत मित्रांनो. परंतु मला एकच कळतं की आपण पण काहीतरी चुका करतोय का काय. लोकांनी जेव्हा माझ्या निदर्शनास ह्या सगळ्या गोष्टी आणल्या तरच मला कळणार आहे की माझ्याकडूनही काही चुका होतात का. मला एकच कळतं की आपला सर्व समाज, अखंड समाज आहे ना, सुखी राहावा, समृद्ध राहावा, त्याच्या लाईफमध्ये कधीही त्याच्या फॅमिलीला कशाची कमतरता भासू नये, महाराष्ट्र समृद्ध व्हावा, प्रत्येकाला चांगल्या नोकऱ्या मिळाव्या, प्रत्येक घरामध्ये सुख समृद्धी असावी, समाधान असावं. पण त्याचं कारण एकमेव हे आपली वाढती लोकसंख्येचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. लाख मोलाची ही गोष्ट तुम्हाला मी सर्वांना सांगतोय, कारण मला काही वाईट कमेंट पण येतात, त्याबद्दल मला हे बघा, तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यामुळे मला कमेंट येते, मी त्याबद्दल काही तुम्हाला बोलणार नाही, कारण तुम्ही माझे दैवत आहात. तुम्ही मला कमेंट करता, मला कळतं की बाबा माझ्याकडून काही चुका होत आहेत, त्या माझ्यापर्यंत पोचतात. पण ते कसं होतं माहिती का मित्रांनो, की आपण आपल्यालाच समजत नाही की आपण कशा पद्धतीनं काय सगळ्या गोष्टी कराव्या. पण मला हे बघा कसं असतं माहिती, तुम्ही मला सांगायला येत नाही. कधी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला, मग काय कमेंट तुम्ही मला केल्या, तेव्हा मला कळतं की बाबा आपल्याकडून काय चुका होत आहेत का, आपण त्याच्या चुकामध्ये सुधारणा करावी. अरे तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, मी तुमचा आहे ना नम्रतेनं आदरच करतो, नमस्कार करतो तुम्हाला सर्वांना, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहतात म्हणूनच मी कुठं पुढं जाणार आहे. आणि तर तुम्ही माझे व्हिडिओ नाही पाहिलं तर मला कोण विचारणार आहे? कोणीही विचारणार आहे मित्रांनो, कोणीही नाही. तुम्ही मला वाईट कमेंट केली तरी हरकत नाही आहे, करा, अवश्य करा, तुमचा तो अधिकार आहे, खरोखर अधिकार आहे. आणि हे सांगा की बाबा तुम्ही ह्या ना ह्या पद्धतीने व्हिडिओ टाका, ते टाकेन. पण ते मला आहे ना मराठा आरक्षणाविषयी पण तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असू दे, ह्या पहिल्या राजकारण्यांनी जे काही नियम फॉलो केलेत, आपण आपापसात भांडायला नाही पाहिजे. त्यांनी नियम बनवले आहेत ना, त्यांनी एक तर अगोदर त्यांनी भांडणं लावलेत आणि आपण आता भांडतोय. मग हे बदल नको का व्हायला कुठेतरी? आपल्याला बदल हवा, आपल्या मुलाबाळांना नोकऱ्या हव्या, आपल्या कुटुंब सुखी असावा, असं तुम्हाला वाटत नाही का मित्रांनो? हे जुन्या राजकारण्यांनी जे काही चुका केलेल्या आहेत ना, ते आता नवीन पिढीने करू नये. माझी नम्र विनंती आहे, खरंच नम्र विनंती आहे की नव्या पिढीला कुठेतरी ना न्याय मिळावा, ती सुख समृद्धीनं राहावं, आपापसात मतभेद नकोत. अरे ह्या अगोदर केल्या मतभेद, आता नकोत ना आपल्याला.
आता ते मतभेद राहिलेले नाही आहेत. आता सर्वजण एक आहेत, एकत्र येतात, एकत्र बसतायत, एकत्र उठतायत, एकत्र खातायत, एकत्र जेवतायत, सगळ्या गोष्टी एकत्र करतायत. आता ते मतभेद राहिलेले नाहीत मित्रांनो. मग आता हे कुठेतरी कुणीतरी वरचा येतो आणि कोणतरी पोळ्या भाजतो, ह्या गोष्टी नकोत ना. त्या गोष्टी नको असतील तर तुम्ही सर्वसामान्य एकत्र या, सर्वजण, सर्वांना न्याय मिळू द्या, मग ते कोणीही असू दे. आपल्या मराठा समाजामधले सगळे जी काय आपली जनजाती आहे ना, त्यांना सर्वांना न्याय मिळावा, समान अधिकार मिळावा. की तुम्ही आपापसात भांडताय की बाबा त्यांना न्याय दिला आम्हाला न्याय कमी मिळणार, असं काही नसतं, असं काही नाही आहे. तुमचा न्याय आहे ना, तुमचा अधिकार तुम्हाला राहावा, लढा, त्यासाठी अवश्य लढा. मी ह्या गोष्टीशी सहमत आहे, तुम्ही लढा, तुमच्या न्यायासाठी लढा. तुमचा जर अधिकार हिसकावून घेतला जात असेल तर तुम्ही लढा. पण इतर जे काय मागासवर्गीय लोक आहेत, ते काय उत्पन्नाच्या माध्यमातून कमी आहे त्यांचं उत्पन्न, गोरगरीब झालेत, त्यांचाही तुम्ही विचार करा. ते बिचारे ना काबाड कष्ट शेतीमध्ये करतायत. काय काय लोकांच्या घरी जाऊन तुम्ही बघा, अक्षरशः त्यांची भांडी मोकळी आहेत, त्यांच्या घरामध्ये धनधान्य नाही, मग ते कोणाकडे हात पसरणार? तुम्हीच विचार करा ना. मग ते त्यांच्या कधी कधी हे ना मुलाबाळांना खायला अन्न नसतं. अशी परिस्थिती आत्ताच्या सध्याच्या काळात पण आहे ना. ज्यांनी पोळ्या भाजल्या ना त्यांनी पोळ्या भाजल्या, करोडपती झाले, 10 पिढ्या बसून खातील अशी त्यांची परिस्थिती त्यांनी करून ठेवली. आपण तुम्ही आम्ही काय केलं, आपापसात भांडतोय. मग ह्या गोष्टी तुम्हाला योग्य वाटत असेल ना, मला कमेंट करा ना, करा कमेंट. मला वाईट बोला, हरकत नाही. माझं चॅनल बंद पाडा, हरकत नाही. पण हे मला कुठेतरी वाईट वाटलं ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो, म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय. तुम्ही म्हणणार नाही ड्रिंक करतो, अमकं करतो, अरे सोडा रे. जे काय असेल ना ते सत्य आपण बोलायला हवं. विजय नेहमी सत्याचा होत असतो. आपल्याला जे अंतःकरणाला जे वाटतंय ना योग्य, ते आपण सगळं करायला हवं. आज मी जिवंत राहीन मरेन, मला काय माहिती आहे? मी माहिती नाही मला उद्याचा माझा येणारा दिवस कसा असेल. पण मला एक अंतःकरणाला वाटतं, मी बघितलं ज्यांनी ज्यांनी एवढं बलिदान दिलं, ज्यांनी मेहनत केली देशासाठी, काबाड कष्ट केलं, त्यांच्या कष्टावरती पाणी आपण लोकं फिरवतोय. त्यांच्या मेहनतीचं, त्यांच्या बलिदानाचा आपण काही विचार करत नाही आहे. त्यांनी एवढं काबाड कष्ट केलं, इंग्रजांपासून आपला भारत देश स्वतंत्र करून दिला आणि स्वतंत्र करून देऊनसुद्धा काय आतमध्ये काय क्लेश होते, मतभेद होते, ते आपले आदरणीय, तुम्हाला नाव नको सांगायला, पण त्यांनी आदरणीय साहेबांनी त्यांनी आपल्या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं, मनापासून न्याय देण्याचं काम केलं. आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांनीसुद्धा प्रचंड काबाड कष्ट केलं, मेहनत केली, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस केला, अखंड महाराष्ट्र घडवला, साऱ्या समाजाला एकत्र आणलं, संपूर्ण समाज एकवट केला, अखंड मराठा समाज एक केला. त्यावेळी ते महाराष्ट्र घडवू शकले. आणि आपण महाराष्ट्रामध्ये का फाटाफुटी करतोय? सर्वांना एकत्र आणलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही पहा, त्यांनी सर्वांना एकत्र आणलं. मग कुठलीही जात धर्म पाहिला नाही, त्यांनी सर्वांना एकत्र आणलं. ही सर्व माझी माणसं आहेत, माझी मराठा, माझा समाज, आणि माझ्या मराठा समाजावरती कुणीही अत्याचार अन्याय करू नये म्हणून त्यांनी ही लढाई लढली, सर्वांना न्याय दिला. त्यांनी असा विचार नाही केला की हा मागासवर्गीय आहे, हा इतर जातीचा आहे, असा काही विचार नाही केला. त्यांनी सर्वांनी एकत्र यावं, आपला मराठा समाज प्रचंड शक्तीनिशी लढावा बाहेरच्या दुश्मनांशी, असा विचार केला. आणि आपण काय करतोय? तुम्हीच विचार करा, आपण काय करतोय? आपापसात दुश्मनी निर्माण करतोय, आपापसात भांडतोय. त्याचा फायदा कोण घेतं? तुम्हाला वाटतंय का आपला भारत देश चीनमध्ये जावा, त्यांनी आपल्यावरती साम्राज्य गाजवावं, जसा इंग्रज होता तसं बाहेरच्या देशानं आक्रमण करावं, असं तुम्हाला वाटतंय सर्वांना? मग त्यावेळी काय करा, गुलाम व्हाल, सर्वजण गुलाम व्हाल. आणि मग ती गुलामी नको असेल तर आपण सर्वजण एकत्र नको यायला. मला कोणतरी वाईट तरी कोण कमेंट करते, अरे करा ना, तुमचा अधिकार आहे, तुमचा सर्व अधिकार आहे. पण आपण गुन्ह्या गोविंदांना सर्वजण एकत्र नांदतोय, एकत्र राहतोय, एकत्र आनंदानं राहतोय. ह्या गोष्टी तुम्हाला नको आहेत का? मग घ्या ना, घ्या दुःख आयुष्यामध्ये पुन्हा. करू दे का राज्य दुसऱ्या देशानं आपल्या भारतावरती? कशाला ह्या सगळ्या गोष्टी करता? कशासाठी करता मित्रांनो? करू नका रे, ह्या नका करू. मला वाईट कोणाला कमेंट करायची असेल तर त्यांनी करावी. मला अक्षरशः तुम्हाला मी शपथ घेऊन सांगतो, अक्षरशः कोणी मला वाईट कमेंट केली ना, अक्षरशः मी चॅनल बंद करून टाकेन. मला नको रे बाबा हा चॅनल, मी दमलो रे बाबा. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, मी 11 जून 2023ला आहे ना, माझ्या मुलाच्या सांगण्यावरनं मी हा यूट्यूब चॅनल चालू केला की त्यानं सांगितलं, पप्पा तुम्ही आहे ना इतकं मागं राहिला, गरिबीत जीवन जगला, आम्हाला स्वतःचं घर नाही घेऊ शकला, आम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये भाड्यानं राहतोय, घर घेताय विकताय, घर घेताय विकताय, अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करून ठेवली पप्पा. मग मी पण म्हणलं बाबा ठीक आहे, आपण मी ऑनलाईनचा मला लय तिरस्कार आहे, राग आहे, मला आवडत नाही ती ऑनलाईन, नाही आवडत, बिलकुल नाही. हे धांकाड धिंगा, हे नंगा मस्ती हे असल्या गोष्टी नाही आवडत. मला एकच आवडतं, जनहिताय जनसुखाय. सर्व समाज सुखी असावा, त्याला दोन वेळची रोजीरोटी मिळावी, त्याला चांगली नोकरी मिळावी, त्याची फॅमिली सुखी राहावी, त्यानं दोन घास सुखाचे खावे, त्याला हक्काचं राहतं घर असावं, गावी असो मुंबईमध्ये असो सिटीमध्ये असो, त्याला राहण्याचं घर स्वतःचं असावं, सुखी असावा त्याचा परिवार, समृद्ध असावा त्याचा परिवार, जीवन त्याचं समृद्धमय जावं. कशाची त्याच्याकडं कुठल्याही प्रकारची दुःख त्याच्या आयुष्यामध्ये येऊ नये. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, कष्टकऱ्यांना न्याय मिळावा, कामगारांना न्याय मिळावा, हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. हा महाराष्ट्र समृद्ध सुखी व्हावा, सर्वांना नोकरी, रोजगार, पोट भरण्या इतपत सगळ्या गोष्टी सरकारनं कराव्या. आणि हे सरकार करत नाही, स्वतःची खिशे भरतंय आणि तुम्ही आम्ही भांडतोय. विचार करा भावांनो, विचार करा रे, विचार करा भावांनो, विचार करा भावांनो. माझ्या अंतःकरणातली व्यथा मी तुमच्याजवळ मांडतोय. मी मला वाईट कमेंट करताय, अवश्य तुमचा अधिकार आहे. माझी व्हिडिओ तुम्ही पाहता, मला संपूर्ण अधिकार आहे. पण घडवा, घडवा, घडवा इतिहास. होऊ द्या समृद्ध महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये कशाचीही कमतरता पडू नये. संपूर्ण आपल्या अखंड एक एक महाराष्ट्रातला माणूससुद्धा सुखी असावा. सगळे रस्ते, सगळ्या गोष्टीनं परिपक्व असावा महाराष्ट्र. आपलं महाराष्ट्राचं नाव जगभर आहे. आपला महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र आहे, अख्ख्या जगभर नाव आहे महाराष्ट्राचं. पण ते महाराष्ट्राचं नाव आपण आहे ना, आपण कमी नाही करायला पाहिजे. आपण सर्वांनी मतभेद करून हे ना महाराष्ट्राचं नाव आपण कमी करू. करावा विचार मित्रांनो. मला वाईट कमेंट करायची आवश्यक करा. जास्त जर वाईट कमेंट आल्या तर मी यूट्यूब चॅनल बंद करून टाकेन. मला ह्याची आवश्यकता नाही आहे. मी कुठेही पोट भरेन. मला हे यूट्यूब चॅनलच चालवावं असं काय नाही रे. मी काबाड कष्ट केले. अरे आज तुम्ही विचार करा ना, 11 जून 2023पासून मी हा चॅनल चालू केला. 516 आले होत्या व्ह्यू, 6 लाईक आल्या, सबस्क्रायबर काहीच नाही. आता माझे सबस्क्रायबर किती झाले माहिती आहे का? थोडेच कमी आहेत. मला वाटतं 1980 का 85 झाले सबस्क्रायबर. वॉच टाईम काय 600 का 700च्या आसपास आला आहे. पण ठीक आहे, हरकत नाही आहे. वॉच टाईम वाढला तर हरकत नाही. आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघताय म्हणून असातला भाग नाही आहे. वॉच टाईम नाही ना वाढला तर ॲटोमॅटिक मी ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर फेकला जाणार आहे. यूट्यूबच्या आहे ना यूट्यूबचं जे काय सिच्युएशन आहे ना, म्हणजे जे काय असतं त्यांचं प्रोसिजर, त्या प्रोसिजरमधनं मी ऑटोमॅटिक बाहेर फेकला जाणार आहे. तुम्ही फेकायची गरज नाही. फक्त तुम्हाला जेवढ्या कमेंट वाईट करायच्या, चांगल्या करायच्या आहेत, ते तुमच्यावरती डिपेंड आहे मित्रांनो. फक्त मला एकच कळतं की आपल्या संपूर्ण अखंड बारा बलुतेदार असतील, मराठा अखंड मराठा समाज असेल ना, हे राजकारण्यांचं भावलं बनू नका. तुमच्या एक भाकरी त्यातली तुम्हाला अर्धी देता येत नसेल तर तुम्ही भले एक तुकडा जरी मराठा समाजाला दिला, आज तुम्ही ठीक आहे, मराठा समाजानं ज्यावेळेला त्यांची परिस्थिती मजबूत होती त्यावेळेला एक भाकरीमधला काही तुकडा तुम्हाला दिलेला आहे, दिला आहे का नाही? मग त्या तुकड्यातला, कारण तुम्ही त्यावेळेला तुम्हाला काही मराठा समाजांनी काही सर्वच नव्हती मराठा समाज त्यावेळेला, मराठा समाजामध्ये सर्वच तसले बांधव नव्हते. तुम्ही सर्वांना आहे ना ते भरडवू नका. आपल्या मराठा समाजामध्ये एक म्हण आहे, गव्हाबरोबर किडेसुद्धा रगडले जातात, तसल्या गोष्टी नकोत आपल्याला. आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, त्यावेळेला तुम्हाला तुकडा काय नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी मराठा समाजाने दिली. मग आज मराठा समाज अडचणीत आहे मित्रांनो. मराठा समाजाला पण वाटतंय की आम्हालासुद्धा एक कुठेतरी आम्हाला मराठा आरक्षण मिळावं, कुठेतरी नोकऱ्या मिळाव्या, आमच्या फॅमिलीला आम्ही सुखी ठेवावं. कारण तुम्हाला खरं सांगतो, मनापासून सांगतो, मराठा समाजाने आहे ना मुलाला शिकवताना आहे ना त्याला लहानपणापासून मुलाला लहानाचं मोठं केलं, कर्जबाजारी झाले, शेती घाण ठेवली, जमिनी घाण ठेवल्या आणि त्या मुलाला शिकवलं. पण कधी एक क्वालिटी त्यांनी टाईट ठेवली की आपण कोणाच्या पुढे झुकायचं नाही. एक हिंमत बांधली आणि त्यांनी आहे ना भले आपली प्रॉपर्टी घाण ठेवली आणि मुलाला शिकवलं. आणि आज त्या मुलांना नोकऱ्या नाहीत, खरंच नोकऱ्या नाहीत. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी 10 वेळा नाही 1000 वेळा सलाम करेन. त्यांच्या पायाचं आहे ना, त्यांच्या पायावरती पाणी वतून ते पेन मी. एवढे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं की मराठा समाजाला की तुम्हाला मित्रांनो याची आज ना उद्या गरज भासेल, तुम्ही आत्ताच मराठा आरक्षण घ्या. पण ते मूर्ख लोकांनी काही घमंडीच्या नादामध्ये नाही ते आरक्षण घेतलं आणि ह्याची फळं सगळ्या आपल्या कुटुंबाला भोगायला आली. म्हणून सांगतो मित्रांनो की तुम्ही आहे ना ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, आपापसात भांडू नका, ना तिरस्कार ना मत्सर, कर भला तो हो भला. सर्व समाज आपलाच आहे, सर्वजण एकत्र या. मला तर एक प्रामाणिक वाटतं, अखंड मराठा समाजाला न्याय मिळावा. मग तो कोणताही असू दे, 12 बलुतेदार असू दे, त्यांच्यातल्या प्रत्येकाचा पण न्याय जे काही आंबेडकर साहेबांनी अधिकार दिला तो पण हिसकावून कोणी घेऊ नये आणि आपल्याही मराठा समाजाला न्याय मिळावा, त्यांनाही कुठं रोजीरोटी मिळावी, त्यांचाही घरप्रपंच आनंदानं चालावा, हीच माझी प्रामाणिक ईश्वरचरणी प्रार्थना. बाकी मी तुम्हाला काही सांगणार नाही मित्रांनो. मला कोणाला वाईट कमेंट करायची अवश्य करा. माझा व्हिडिओ बघा, बघू नका. बघायचं असेल तर बघा, बघायचं नसेल तर बिलकुल बघू नका. पण कृपया ह्याच्यातून चांगल्याच गोष्टी घ्या. वाईट असतील ना अवश्य त्या कॅन्सल करून टाका, त्या डोक्यात घेऊ नका. चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ना या व्हिडिओमधनं निवडून घ्या. वाईट गोष्टीचा तिरस्कार करा, राग करा, त्या वाईट गोष्टी घेऊ नका. कारण कसं असतं माहिती आहे का, माझं आता हे सबस्क्रायबर वाढल्यामुळं मला यूट्यूबनं परमिशन दिले की तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ टाकू शकता. मी आता हा ऑनलाईनचा माझा पहिलाच व्हिडिओ मित्रांनो. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मी आपल्या चरणाला स्पर्श करून सांगतो की मला एक छोटा समजून माफ करा. माझ्याकडून चुका झाल्या बी असतील ह्या व्हिडिओ टाकताना, मला माफ करा सर्वांनी. आपला मराठा समाजानं अक्षरशः चांगला सुखी राहावा, समृद्ध राहावा, सर्वजण सुखी राहावे. अखंड आपल्या मराठा समाजातली प्रत्येक जाती समृद्ध राहावी, सुखी राहावी. नको हे राजकारण, नको ही भांडणं. मी अरे हे सगळ्या गोष्टी बघतोय नाही, टीव्हीला बघतो, मोबाईलला बघतोय, ह्या सगळ्या गोष्टी करतो मित्रांनो. पण ते मला वाटत नाही रे की आपण आपापसात भांडावं, असं नका करू. अरे शिवरायांनी खरोखर रे सर्वांना एकत्र घेतलं, सर्वांना न्याय दिला. तशी कोणी आपला माणूस घडला आहे का रे? नका मतभेद करू, नका रे मतभेद करू. प्रामाणिक सांगतोय, नका मतभेद करू. सर्वांनी एक या, एकत्र राहा आणि आपल्या सर्वांना अधिकार मिळेल अशा गोष्टी करा. OBCचं आरक्षण नाही छीनलं गेलं पाहिजे ना. धनगरांनासुद्धा आता जे काय पेंडिंग आरक्षण आहे त्यांना पण न्याय मिळावा. मराठा समाज आता एकत्र झाला, एक मराठा लाख मराठा, त्यांनी पण कोशिश केली, त्यांचं बी कष्टावरती पाणी फिरलं गेलं, त्यांना पण न्याय मिळावा. अरे ते पण लढतायत ना, अरे ते पण ग्रासले गेलेत या सगळ्या गोष्टीमध्ये, पिसले गेलेत. शेतकऱ्यांचीच मुलं आहेत ती सगळी मराठ्यांची. त्यांना रे श्रीमंत झाले, जे जे श्रीमंत झाले ना त्यांच्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण जे गरीब राहिले त्यांचा विचार कोण करते रे? कोण करते? कुणी करत नाही. मग ते कुठेतरी कर्ज काढतोय, कुठं शेत जमीन गहाण ठेवतोय, त्या शेत जमिनीवरती कर्ज काढतोय आणि मुलाला शिकवतोय, आणि त्या मुलाला शिकून सुद्धा नोकरी मिळत नाही. मग पुन्हा मग त्याची आत्महत्या करायची वेळ येते. अरे याचा विचार तुम्ही करा ना सर्वांनी, करा ना, अरे करा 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 करा, विचार करा, अरे करा विचार या सगळ्या गोष्टीचा.
तुम्हाला असं वाटतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टी चुकीचं बोलतो, मित्रांनो नाही, बिलकुल नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जनहिताय जनसुखाय. अखंड मराठा समाज सुखी राहावा हीच माझी प्रामाणिक इच्छा. शिवरायांचं सुद्धा स्वप्न साकार व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण स्वप्न साकार व्हावं, ज्योतिबा फुलेंचं स्वप्न साकार व्हावं, सर्वजण शिकावं, घडावं, पुढं प्रगती करावी, आपल्या महाराष्ट्राचं आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा आरक्षण. जनहिताय जनसुखाय, नको अन्याय. आपल्या मराठा इतर समाजावरती त्यांनाही न्याय मिळावा, मराठ्यांनाही न्याय मिळावा. इतर जे काही समाजातले लोक असतील, हां, मी ह्या पण मताशी सहमत आहे. मी थोडासा व्हिडिओ वाढवतोय मित्रांनो, माफ करा. मोहमेडन लोकंसुद्धा काय माहिती का, शिवरायांच्या काळामध्ये ज्यावेळेला अफगाणिस्तानवाल्यांनी ज्यावेळेला आक्रमण केलं होतं त्यावेळेला शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा आपले मराठीसुद्धा काही मोमेटन लोक झालेले आहेत. हाही विषय मी तुमच्यासमोर मांडतो. भीतीपोटी आपल्या कुटुंबाचा विनाश नको, ह्या भीतीपोटी पण काही आपले मराठा समाजामधले लोक धर्म परिवर्तन त्यांनी केले, पण त्यांच्यावर पण अन्याय नको. निवडून त्यांचा इतिहास पहा आणि त्यांनाही न्याय मिळवून द्या, हीच मी तुमच्या सर्वांजवळ प्रार्थना करतो. कारण त्यांच्यामुळे तर आपण होतो. त्यांनी शिवरायांसाठी लढले आणि काय त्यांनी जात परिवर्तन केलं, मोमेटन झाले, त्या लोकांना आपल्यात घ्या. मी सर्वांना सांगतो, आपल्या मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती की कारण त्यांच्यावरती सुद्धा अन्याय नको मित्रांनो, कारण त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी शिवरायांसाठी काबड कष्ट, रक्ताचं पाणी, हाडाची काडं केलेली आहेत. त्यांनी भीतीपोटी त्या काळामध्ये मोमेटन धर्म स्वीकार केला. अशा लोकांचं रेकॉर्ड शोधा आणि त्यांनासुद्धा आपल्या समाजात खेचून घ्या. मोमेटन जो गद्दार आहे ना त्याला हाकलून द्या इथनं देशातनं, आपल्या आपल्या देशात ठेवू नका, त्याला हराम करायला द्या. जे काय बाहेरच्या देशामध्ये ज्यांनी काय समजा पूर्वी काळी केलं होतं, मोमेटनसाठी वेगळा देश, आपल्या हिंदूंसाठी वेगळा देश, असंच केलं होतं. पण जे आपले त्यांना आपल्यांना आपल्यापासून दूर करू नका, आपल्यांना आपल्यातच घ्या. जे गद्दार आहेत त्यांना हाकलून देणं इथनं आपल्या देशातनं, त्या मताशी मी सहमत आहे, त्यांना हाकलून द्या इथनं. पण आपले त्या आपल्यांना दूर करू नका, त्या आपल्यांना आपल्याकडे घ्या. मग त्याच्यात पण एखादा नसन खवडा असेल ना तर ठीक आहे, आपण त्याचे डोळे उघडवू, ते आराम करायला धडा शिकवू. पण ते कसं असतं माहिती आहे का, आपण आपल्यांना जवळ घ्या. तो जो गद्दार आहे ना त्या गद्दाराला आहे ना आपण हाकलून देऊ. तू जा काशीत घाल तिकडं पाकिस्तानमध्ये जा. पण आम्ही आहे ना, आम्ही कुठं जाणार? ज्यांनी ज्यावेळेला फाळणी केली देशाची त्यावेळेला पाकिस्तानला वेगळा वेगळा एरिया दिला, बांगलादेशवाल्यांना वेगळा दिला. आपल्या हिंदुस्थानवाल्यांनी काय करायचं, कुठं जायचं? हे मोमेटन पुन्हा जर राज करायला लागले तर आपण काय करायचं सांगा ना. म्हणून आपली जी लोकं आहेत ना, ते आपल्या लोकांना विचार करून एकत्रित घ्या. बाकीचे जे गद्दार आहेत त्यांना आहे ना हाकलून द्यायचं. त्या मताशी मी सहमत आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जास्त काय बोललो असेल आणि ह्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या असतील ना, बालक समजून मला माफ करा. तुमचे भाव, तुमचा भाव म्हणून माफ करा. मी हे सत्य घटना तुमच्यापर्यंत पोहोचवली मित्रांनो, आणि हकीकत आहे, एक स्टोरी समजा ही, पण हे ना तुमच्याजवळ पोहोचवली मित्रांनो. मला वाईट कमेंट काय येतात मला माहिती आहे, पण तुम्ही जर खरोखर अक्षरशः मनापासून जर जास्त वाईट कमेंट आले ना, अक्षरशः मी हा यूट्यूब चॅनल बंद करून टाकेन. मला आवश्यकता नाही आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, मी फेस टू फेस कस्टमरना जाऊन भेटेन, त्यांची कामं करून घेईन. ते आहेत माझ्याकडं सगळ्या प्रोसिजर आहेत. हे यूट्यूबचं माध्यम मी कायमचं बंद करून टाकेन. मला नको आहे बाबा. मला लोकांचा द्वेष, तिरस्कार, मत्सर, घृणा ह्या गोष्टीशी सहमत नाही आहे मी. ना मी ओबीसींचा तिरस्कार करतो, ना मराठ्यांचा तिरस्कार करतो, ना आपल्या 12 बलुतेदार आहेत त्यांचा तिरस्कार करतो. आपला मराठा समाज संपूर्ण एक आहे. त्याने एकेनं लढावं, एकीच्या बळानं अखंड दुश्मनांना आहे ना विरोध करावा, असं माझं मत असतं. आपला अखंड, जसं शिवरायांचं स्वप्न होतं की आपला अखंड महाराष्ट्र हा आपला आहे, तसंच संपूर्ण आपला मराठा समाज एक व्हावा, संपूर्ण मराठा समाजाला न्याय मिळावा आणि न्याय न मिळवून देण्याला कारणीभूत आहेत राजकारणी. त्याच्यामुळे मला राजकारण्यांविषयी तिरस्कार आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाईट काही चुका झाल्या असतील तर कमेंट करा, मी त्याच्यात सुधारणा करेन. तुम्हाला वाटते तुमच्यापर्यंत हे सर्व व्हिडिओ माझे पोचावेत, ठीक आहे, मी पोचवेन. वाईट कमेंट जरूर करा, माझ्या चुका माझ्या निदर्शनास आणून द्या. त्या चुकांमध्ये मी सुधारणा करेन की बाबा तुमचं इथं बोलताना चुकलं होतं, तुम्ही अशा ना अशा पद्धतीनं करा. मला मार्गदर्शक तुम्ही माझे सर्व आहात, तुम्हीच मार्गदर्शक आहात, तुम्हीच माझे वडीलधारी मंडळी आहात, तुम्ही ज्ञानी आहात. मी भला अज्ञान आहे, पण अज्ञानापोटी माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा करोडो मराठी, एक समाज. आपला संपूर्ण महाराष्ट्रामधला समाज हा आपला आहे. आपण त्या महाराष्ट्रातल्या समाजाची कोणीतरी लागतो देणीबंदी. आपला मराठा समाज संपूर्ण एक आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध असू दे, मोमेटन असू देत, सर्वजण एक आहेत. एक राहू, एका मतानं, एका विचारानं आपला अखंड संपूर्ण महाराष्ट्र घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. अवश्य सहकार्य करा. माझ्या व्हिडिओमध्ये काय चुका असतील तर ते मला सर्व कमेंट करून सांगा. धन्यवाद.